तर नमस्कार, आज बनवूया मस्त अशी flower chi bhaji, चटपटीत झणझणीत आणि न खाणारे लोकही चाटून पुसून संपून टाकतील भाजी, अशी इतकी टेस्टी होते भाजी ही. ते इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं दही फेटून घेतले मी अगोदर, सोबतच हिरव्या वाटाणे घेतलेले आहेत. आता हे जी फ्लॉवर जो आहे तो मिठाच्या पाण्यामध्ये मी चांगला उकळून घेतला एक 5 मिनिटासाठी, जेणेकरून की त्याच्यातली जी काही घाण असेल ती निघून जाईल. आणि इथे एक बटाटा घेतला आहे साल काढलेला, तोही चांगला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे मी. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकूयात, जसे की हळद, धणे जिरे पूड, थोडीशी लाल काश्मीरी मिरची पावडर आणि लाल तिखट, सोबतच गोडा मसाला, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठही टाकणार आहोत. तुम्हाला जर वाटत असेल की बाकीचे मसाले तुम्हाला टाकायचे तर तेही तुम्ही टाकू शकता. तर इथे सर्व मसाले टाकून झालेले आहेत माझे. आता मी यांना चांगलं मिक्स करून घेते, जेणेकरून की मसाला आणि दही जे आहे हे भाज्याला चांगलं चिकटलं गेलं पाहिजेत. एकत्र मिक्स करून चांगल्या पद्धतीने घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशा भाज्याला मसाला लागून गेलेला आहे आणि दही पण. आता हे आपण जोपर्यंत मसाला बनतोय बाकीचा तोपर्यंत याला मॅरिनेट करूया. याच्यामध्येच आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि याला छान मॅरिनेट करायला ठेवलं आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालं की याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. हवे तर तुम्ही खडे मसाले ॲड करू शकता. जिऱ्यानंतर हिंग टाकले. हिंगही चांगलं टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. कांदाही चांगला भाजून घ्यायचा तेलामध्ये, कच्चा ठेवायचा नाही. तर इथे एक कांदा भाजल्यानंतर टोमॅटो टाकले बारीक चिरून, त्याच्यावरती मीठ टाकले, जेणेकरून की मिठाने काय होतं, टोमॅटो जो आहे तो लवकर नरम होतो आणि भाजला जातो. इथे अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरचीची पावडर टाकलेली आहे आणि चांगलं मिक्स करून ठेवलं आहे. तेल सुटेपर्यंत झाकण लावलं होतं मी त्याला. तर तुम्ही बघू शकता झाकण काढल्यानंतर मस्त असं मसाला आपला तयार झालेला आहे आणि तोपर्यंत भाज्याही मॅरिनेट झालेला होता. तर भाज्या ज्या मॅरिनेट झालेल्या आहेत त्या आता फोडणीमध्ये टाकल्यात. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहेत या भाज्या. तर आता या हलवून घेते आहे मी आणि जो बाउलला चिटकलेला मसाला होता तोही काढून घेतला आहे. छानपैकी हलवून घेतलं की त्याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून की भाज्या चांगल्या शिजल्या जातील आणि तेलही चांगल्या प्रकारे सुटेल. तर तुम्ही इथं बघू शकता मसाला चांगला हलवून घेतला, म्हणजे भाज्या हलवून घेतल्या की झाकण लावून ठेवले. झाकण काढल्यानंतर बघू शकता किती छान असं तेल सुटलेलं आहे. परत एकदा हलवून घेतले, जसं की चिकटल्या नाही गेल्या पाहिजे भाज्या खाली. त्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे, त्याची पावडर छान हलवून घेतले. आता आणखीन भाजी शिजलेली नाही आहे, तर त्याच्यामुळे परत एक आपण 5 ते 7 मिनिटासाठी झाकून ठेवूया आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर इथे बघू शकता छान हलवून झालं की त्याच्यावरती परत मी झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून की भाज्या शिजतील. तर झाकण उघडलं, झाकण नंतर उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता इतका छान वास येत होता भाजीचा. तर मस्त हलवून घेतले आणि आपली इथे भाजी शिजलेली आहे. तर मस्त तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत सर्व करू शकता, घेऊ शकता. खूप छान, खूप टेस्टी होते भाजी. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.